असा विचार करूनच मग मंत्रिपद द्यावं अशी मागणी शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे यांनी केली आहे. त्यांच्याशी आपण बघतोय बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी रौनक कुकडे यांनी.
आपल्यासोबत खासदार श्रीरंग बारणे आहेत. सर, अभिनंदन सर्वात आधी. आणि आज एक महत्त्वाचा दिवस आहे, संसदीय दलाची बैठक होणार आहे. पंतप्रधान मोदींचा तुम्ही सगळे एकमताने निर्णय करणार, त्यांना नेता निवडणार, काय भावना आहे?
निश्चितपणे तिसऱ्यांदा देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदीजी हे बसतात. एक अनुभवी पंतप्रधान म्हणून जगाला ख्याती आहे आणि एक चांगली कामाची अपेक्षा देश त्यांच्याकडून करतोय. गेल्या 10 वर्षामध्ये या देशाची झालेली प्रगती, रस्ते असेल, रेल्वे असतील किंवा एअरपोर्ट असतील, पोर्ट असतील, एकूणच देशाच्या प्रगतीमध्ये त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान होतात यांना देखील आमच्या देखील शुभेच्छा आहेत.
ऐक ना, नाही नाही, ऐक ना, मगाशी मी तुला करू दिलं, तुझं पण ऐक ना, नाही थांब, आता एक करू दे.
सर, एक दुसरा महत्त्वाचं की तुम्ही सिनियर आहात, तुम्हाला अपेक्षा आहे की यावेळेस मंत्रीपद जनतेची सेवा करायला एक तुम्हाला मौका मिळायला पाहिजे?
सगळ्यांना घेऊन गेले आणि इथे काय सगळे
मी तिसऱ्यांदा निवडून आलेलो आहे आणि साहजिकच अपेक्षा असती, परंतु या बाबतीमध्ये सर्वस्व निर्णय आमचे नेते, शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब तो निर्णय घेतील आणि मला अपेक्षा आहे की चांगलं काम करायला नक्कीच मला आवडेल.
नाही नाही नाही, थांब आता, आता एक मिनिट थांब. तुला मगाशी मी करू दिली की नाही शिस्तीत?
निश्चितपणे आपण बघू शकता की या ठिकाणी अनेक जे खासदार आहेत ते सध्या भेटण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे च्या घरी इथे दिल्लीमध्ये पोहोचताना पाहायला मिळत आहेत.
दिल्लीमध्ये.
आणि श्रीरंग बारणे यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे की ज्या पद्धतीनं ही तिसरी टर्म त्यांची आहे त्यामुळे यावेळेस कुठेतरी त्यांना मंत्रिपद मिळावं अशा पद्धतीची अपेक्षा जी आहे ते श्रीरंग बारणे व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. दिल्लीवरनं कॅमेरा पर्सन संदेश भाईकर सोबत रौनक कुकडे, NDTV Marathi.